डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. डीजे विरहित सण उत्सव साजरे करण्यासाठी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांची पोलीस पाटलांसोबत बैठक झाली. आगामी येऊ घातलेला गणेशोत्सव आणि इतर सणांमध्ये डीजेचा वापर न करता पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, यासाठी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या पुढाकारातून विविध मंडळांना भेटीगाठी देत तसेच विविध क्षेत्रातील लोकांशी चर्चा करून डीजे विरहित सणोत्सव साजरा करण्यासाठी आवाहन केलं जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून राहुरी तालुक्यातील पोलीस पाटील संघटनेची बैठक पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये बोलावली होती. या बैठकीला तालुक्यातील सर्वच पोलीस पाटलांची हजेरी होती. डीजेच्या दुष्परिणामांप्रकरणी पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी पोलीस पाटलांना मार्गदर्शन केलं, तर पोलीस पाटलांनी देखील गावागावात जाऊन आपल्या मंडळांना आणि नागरिकांना या प्रकरणी जागरूक करावं असं आवाहन केलंय.
आज आमच्या पोलीस पाटील मीटिंगचा विषय राहुरी राहुरीचे पी I स संजय ठेंगे साहेब यांनी डी जेसाठी मीटिंग घेतली. डी जेच्या गावामध्ये डी जे जे चालतात त्या डी जेचे काय दुष्परिणाम आहे याच्यासाठी एक आमची पोलीस पाटलांची मीटिंग घेतली. तर आमच्या गावामध्ये, माझ्या गावामध्ये एक किराणा दुकानदार आहे, त्यांच्या आईला, त्या वयोवृद्ध आई आहे, त्या किराणा दुकानात असताना एक <clears throat> चार पाच महिन्यापूर्वीची गोष्ट आहे का डी जे आमच्या गावात चालू होता. चालू डी जे चालू असताना त्यांच्या दुकानाजवळून डी जे जात असताना त्यांना हार्ट अटॅक आला. त्या हार्ट अटॅक इतका तीव्र होता की त्यांना दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरनी सांगितलं काय झालं, तर यांनी सांगितलं डी जे चालू होता, डी जेमुळंच त्यांना हार्ट अटॅक आला. पेशंट क्लिअर आहे, परंतु डी जेमुळं हार्ट अटॅक आल्यामुळं आम्ही आमच्या गावामध्ये डी जे बंद केलेला आहे. कुठल्याही कार्यक्रमासाठी आम्ही डी जे वापरत नाही. आणि आज पी आय साहेबांनी आवाहन केलं सर्वांना की डी जेमुळे जर दुष्परिणाम होत असेल तर तुम्ही डी जेऐवजी सांस्कृतिक पारंपरिक जे वाद्य आहे ते वाद्य वापर करा तुम्ही तुमच्या कार्यक्रमासाठी. गणपती आगामी गणपती उत्सव असेल किंवा इतर तुमचे कार्यक्रम असेल त्याला तुम्ही डी जे डी जेला पर्याय म्हणून ढोलपथक असेल, झांजपथक असेल किंवा बँड असेल याचा वापर करा. आणि आम्ही सर्व पोलीस पाटलांनी असं ठरवलं आहे की आमच्या गावामध्ये आम्ही तरुणांची मिटिंग घेणार आणि तरुणांच्या मिटिंगमध्ये तरुणांचं तरुणांना सांगणार की ह्या डीजेचे दुष्परिणाम आहे, त्यामुळे आपण आता पारंपरिक वाद्याकडे वळूया.
आज सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करतो की आपल्या गावात गणेशोत्सवात डी जे न वाजवता सांस्कृतिक पारंपरिक जी ढोलपथके आहेत त्याचा वापर करून शांतता राखावी व कुणाच्या आरोग्याला धोका होणार नाही, असे एक जाहीर आवाहन राहुरी पोलीस स्टेशनमार्फत तालुका संघटनेच्या मार्फत आज करतो.
या बैठकीसाठी पोलीस पाटील संघटनेचे तालुका अध्यक्ष नितीन पाटील, दादासाहेब पवार, प्रल्हाद तारडे, शिवाजी केदारी, उमेश पाटोळे, शांताराम कदम, गोरक्षनाथ देव्हारे, नामदेव जगधने, विजय गोसावी, बबनराव अहिरे, रामदास नन्नवरे, अनिल काळे, अनिता अंत्रे, सुनंदा साळुंखे आदींसह पोलीस पाटलांची उपस्थिती होती. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.